नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात mirgenchi kavita. आज एक अत्यंत नवीन विषय मी आपल्यासमोर घेऊन आलो आहे. त्याच्यावर मी थोडं भाष्य करणार आहे आणि नंतर माझं काव्य तुम्हाला ऐकविणार आहे. सोशल मीडियावर हल्ली या 2 महिन्यात, अलीकडल्या 2 महिन्यामध्ये काही रील्स आपल्याला बघायला मिळू लागल्यात आणि त्या रील्स म्हणजे सरकारी शिक्षकांच्या बदलीच्या निरोपाच्या वेळी होणारा प्रसंग. तो प्रसंग अत्यंत भावूक बनविलेला आहे त्या रील्समध्ये की मोठमोठ्यानं धाय मोकलून लेकरं रडायला लागलीत. जणू शाळेच्या भिंती रडायल्यात, जणू शाळेचे पत्रे रडायलेत, संपूर्ण परिसर असा हाळ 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 व्यक्त करायला लागला आहे एवढ्या गुरुजीची बदली झाल्यामुळं, एका गुरुजीची बदली झाल्यामुळं. आणि मग आत्मचिंतन करायला सुरुवात केली माझ्या प्रतिभेनं की खरोखरच काय असेल हे. काही वेळा जसं दिसतं तसं नसतं आणि म्हणून जग फसतं हीही म्हण असते. काही वेळा खरं दाखवलं जातं. मग याच्यामध्ये काय दडलेलं असेल, हे खरंच असेल का? आणि जर खरं असेल तर निश्चित तुमचं अभिनंदन, तुमचं स्वागत, तुम्हाला त्रिवार धन्यवाद. पण जर हे बोगस असेल तर तुमच्यासारखा नीतिभ्रष्ट मनुष्य कुणी नाही असं म्हणायला मी मागं पुढं पाहणार नाही. की ज्याच्यामुळं, तुमच्या स्वार्थामुळं तुम्ही जर लहान लहान देवाचं स्वरूप असणाऱ्या मुलांना रडवत असताल तर त्याला कुठलाही अर्थ नाही. बरोबर आहे. प्रत्येक गोष्टीला दोन बाजू असतात, एक खरी बाजू, एक खोटी बाजू. मला या कवितेवर आज दैनिक दिव्य लोकप्रभानं ज्यावेळेस प्रसिद्धी दिली या कवितेला, त्यावेळेस कमेंटसुद्धा आल्या काही, ते गुरुजीही असू शकतात की सर काही गोष्टीकडं सकारात्मक दृष्टीनं पॉझिटिव्ह बघायला पाहिजे. अहो खरंच बघतो हो आम्ही पॉझिटिव्ह, आम्ही निगेटिव्ह नाही बघणार. परंतु ज्या शाळेमध्ये तुम्ही 10-10, 12-12 वर्ष घातले ती शाळा महाराष्ट्रात कोणत्या दर्जाची आहे, तिचं कधी मूल्यमापन झालं आहे का, तिच्यातल्या विद्यार्थ्यांनी कधी महाराष्ट्रामध्ये नंबर पटकावलेले आहेत का, मेडल मिळालेले आहेत का वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये? आणि म्हणून तुमचा लळा विद्यार्थ्यांना लागला, शाळेला लागला, शाळेच्या भिंतींना लागला, शाळेच्या पत्र्यांना लागला, शाळेच्या सगळ्यालाच लागला. असं आहे का? आणि जर असेल तर नतमस्तक आहे मी तुमच्या पायी, की ज्या सरांची बदली झाली आहे त्यांच्या पायी मी नतमस्तक आहे. होय, मी अगदी वास्तव बोलतो, मी अगदी वास्तव लिहितो. तुमचे चरणतीर्थ मी प्राशन करायला तयार आहे, नतमस्तक तुमच्या समोर व्हायला तयार आहे. परंतु कधी जर असं असेल तर, आणि नसेल जर याच्या मागे तुमचा स्वार्थ दडलेला असेल, तुम्हाला तुमची बदली कॅन्सल करायची असेल, तुम्हाला तुमची बदली रहित करून पुन्हा तिथंच स्थापना करून घ्यायची असेल तर मग हे मान्य नाही. हे तुमचं कृत्य अत्यंत निंदनीय आहे असं म्हणायला मी मागं पुढं पाहणार नाही. प्रत्येकाचा असा गोड गैरसमज असतो की माझ्याशिवाय माझ्याशिवाय इथलं काहीही पान हलू शकणार नाही, काहीही चालू शकणार नाही. परंतु तसं नसतं. रामकृष्णही आले गेले, त्याविन जग का ओसच पडले. जन पळभर म्हणतील हाय आहे. तुमचं व्यक्तिमत्व चांगलं असेल, तुमचं काम चांगलं असेल, थोड्यापुरतं वाईट वाटेल, परंतु मी जाता राहील कार्य काय. तुमच्या विना कोणाचं काहीही अडत नाही. आणि मग तुम्हाला जिथं टाकलंय तिथं तुमचं स्थान निर्माण का करू शकत नाहीत? करायलाच पाहिजे, आहे का नाही? आपण बीड जिल्ह्याच्या तुकाराम मुंढेचं जर उदाहरण घेतलं, त्या अधिकाऱ्याचं उदाहरण घेतलं, तर 22 बदल्या अंगावर झेलणारा हा मनुष्य, कर्तव्यदक्ष अधिकारी, तो प्रत्येक क्षेत्रात चमकून निघालाय. त्यानं त्याचं अस्तित्व निर्माण केलंय, नव्हे त्याचा दरारा निर्माण केलाय. आणि मग त्याला कधी निरोपाच्या वेळी असे व्हिडिओ, अशा रील्स बनवायची गरज पडली नाही. मग तो अप्रिय आहे का? तो जनतेला नको आहे का? याचंही आत्मचिंतन केलं पाहिजे. आणि मग हा अट्टहास, हा आटापिटा कशासाठी? सुरवरांची दाटी पुरुष पुष्पांचा वर्षावन स्वर्गावरून देव करिता ती. <laughs> हा आहे का नाही? हे आपल्याच हातानं आपलंच मिरवणूक काढणे किंवा बडवून घेणे अशातला तर प्रकार नाही ना? नसेल तर तुमचं स्वागत, परंतु असेल तर त्याच्यावर साहित्यिक या नात्यानं मी लिहिणार, लिहायलाच पाहिजे, तो माझा हक्क आहे. आणि म्हणून मी आजची ही रचना तुमच्यासमोर मांडतोय, तुमच्यासमोर ठेवतोय. ज्याला अप्रिय वाटेल त्यांना तशी कमेंट करावी, ज्याला प्रिय वाटेल त्यांना तसं लिहावं. तर ऐकूया माझं आजचं हे काव्य, सोशल मीडियावर नवीन ट्रेंड. नवीन ट्रेंड, ट्रेंडच म्हणावं लागेल त्याला, कारण आमच्या लहानपणापासून आत्तापर्यंत कधी आम्ही असं पाहिलं नव्हतं. ठीक आहे, तुम्ही फोटो काढा, रील काढा, परंतु ती व्हायरल करणे आणि त्याची जाहिरात करणे असं आम्ही कधी बघितलं नव्हतं. आणि म्हणून ऐकूया, बदली झालेल्या सरांचे सोशल मीडियावर निरोपाचे व्हिडिओ दाटले आहेत. बदली झालेल्या सरांचे सोशल मीडियावर निरोपांचे व्हिडिओ दाटले आहेत. एवढा आक्रोश की काही व्हिडिओ तर शोकसभेसारखे वाटले आहेत. एवढा आक्रोश, मोठमोठ्यानं रडायलेत लेकरं, या एवढा आक्रोश. आणि म्हणून एवढा आक्रोश की काही व्हिडिओ तर शोकसभेसारखे वाटले आहेत. निरोपाच्या व्हिडिओच्या मागे काहींनी मतलब दडवले आहेत काय, हा सवाल आहे पत्रकार या नात्यानं, हा सवाल आहे साहित्यिक या नात्यानं. निरोपाच्या व्हिडिओच्या मागे काहींनी मतलब दडवले आहेत काय? घडवायचं काम करणाऱ्यांनीच मुद्दाम विद्यार्थी रडवले आहेत काय?
कारण तुमचं काम विद्यार्थी घडवायचे, रडवायचं नाही. बरोबर आहे की नाही? हे यमकासाठी नाही, हे अर्थपूर्ण आहे म्हणून आहे, आहे का नाही? निरोपाच्या व्हिडिओच्या मागे काहींनी आपले स्वार्थ दडवले आहेत काय आणि घडवायचं काम असणाऱ्यांनाच मुद्दाम विद्यार्थी रडवले आहेत काय? कर्तव्य बजावत असताना आपल्या बदलीच्या मुद्द्याचं घर्षण कशाला? घर्षण म्हणजे चर्चा. चर्चा कशाला त्यांच्या? आमच्या बदल्या झाल्या, असंख्य वेळा झाल्या. जिथं टाकायचं तिथं टाका. मी तर 32 वर्षाच्या सर्व्हिसमध्ये कधी विनंतीन, कधी प्रयत्न, कधी असं काहीच केलं नाही, अजिबात केलं नाही. जिथं टाकायचं तिथं टाका. मग आमच्यावर तशी वेळ आली नाही काय? आली ना, जावं लागलं कुठंही, परंतु तिथं सुद्धा तावून सुलाखून निघालोतच की. ही आत्मस्तुती मुळीच नाही, परंतु बदली झाली की त्या ठिकाणी माणसाला आपलं कर्तृत्व सिद्ध करावं लागतं. कर्तव्य बजावत असताना आपल्या बदलीच्या मुद्द्याचं घर्षण कशाला? आणि तुम्ही प्रामाणिकच आहात, पण त्या प्रामाणिकतेचं प्रदर्शन कशाला? म्हणायचं कशाला मग? आपण जिथे जाताल तिथल्याही शाळेला लळा लागतच असतो. आपण जिथे जाताल तिथे शाळेला आपला लळा लागतच असतो. आणि कुठेही टाकले तरी प्रामाणिक व्यक्ती नेहमी प्रामाणिकच वागत असतो. बरोबर आहे की नाही? कुठेही टाका, प्रामाणिक व्यक्ती हा प्रामाणिकच वागत असतो. मग तो केंद्रात असो की राज्यात असो, जाऊ द्या, कुठेही असो. अनेक अर्थानं <laughs> मी या ठिकाणी बोलायलोय. आपल्या जागेवर दुसरा येणारा चांगला नसेल कशावरून? तुम्ही एवढे लोकप्रिय असल्याचं ते दाखवलंय सगळं त्याच्यामध्ये, म्हणजे याचा अर्थ असा झाला की तुमच्या जागेवर येणारा ये अजिबात काही त्याला कळतच नाही, ते त्या येणाराला तो काही कामाचा नाही, असा अर्थ निघतो त्याच्यातून. आपल्या जाग्यावर दुसरा येणारा चांगला नसेल कशावरून आणि आपण गेल्याने शाळेची प्रतिमा बेकार दिसेल कशावरून? हां, याच्यापेक्षा उजळून निघू शकते. कोणत्याही क्षेत्रातील कर्तव्याचा असा निष्कारण बाजार होऊ नये. मी कीर्तनकारावर बोललो होतो बघा, मी राजकारण्यावर बोललो होतो, कुठल्याच क्षेत्राचा, मी शिक्षण क्षेत्रावर बोललो, मी महसूल क्षेत्रावर बोललो, मी अधिकाऱ्यावर बोलतो, मी महाराजावर बोलतो, मी पत्रकारावर बोलतो, मी गुत्तेदारावर बोलतो. तसंच आता ह्या बदलीचा विषय मी माझ्या याच्यातून घेतलेला आहे. आपल्या जागेवर दुसरा येणारा चांगला नसेल कशावरून, आपण गेल्याने शाळेची प्रतिमा बेकार दिसेल कशावरून. कोणत्याही क्षेत्रातील कर्तव्याचा असा निष्कारण बाजार होऊ नये. कोणत्याही क्षेत्रातील कर्तव्याचा असा निष्कारण बाजार होऊ नये आणि नसलेल्या उपकाराच्या ओझ्याने कुठे जनता बेजार होऊ नये.
विचार करायला लावणारी ओळ ही. नसलेल्या उपकाराच्या ओझ्याने कुठे जनता बेजार होऊ नये. उपकार नाहीत हो. आपण आपलं कर्तव्य केलं म्हणजे ते लोकावर उपकार नाही आहेत, अजिबात नाही आहेत. मग तो पुढारी असो, मग तो कर्मचारी असो, मग तो अधिकारी असो, कुणीही असो, तुम्हाला त्याचा मोबदला मिळालेला आहे. मग तो कीर्तनकार असो की त्याला तो कीर्तन सेवा म्हणतो. कसली आली सेवा? हा, कसली सेवा करतो तू? तू मजुरी घ्यायलाच त्याची 3 तासाची, त्याला सेवा म्हणत नाहीत. जे विनामूल्य करतं त्याला सेवेकरी म्हणतात. जे विनामूल्य काम करतं, मोठ्या मोठ्या देवस्थानाला सेवेकरी म्हणून जातात बघा लोक, 15-15 दिवस सेवा करायला, विनामूल्य पदरून खायचं आणि सेवा करायची, त्याला सेवा म्हणतात. हं? आजच्या कीर्तन सेवेला घेतलेला अभंग जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांचा आहे. हां, सेवा नको, आजच्या कीर्तनालाच म्हणा नुसता. आणि जर विनामूल्य करत असताल तर मग सेवा म्हणा. हा माझा त्यांना सवाल आहे. कित्येक व्हिडिओ मी त्याच्यावर केलेत की तो शब्द काढून टाका तुमच्या ह्याच्यातून. नसलेल्या उपकाराच्या ओझ्याने कुठे जनता बेजार होऊ नये. जे नाहीतच त्याला उपकार म्हणायचं कसं? हा, पुढाऱ्यानं पैसे दिले, इतके लाख कोटी दिले, इतके हजार कोटी दिले, इतके कोटी दिले, अरे पदरून दिले का? हा, पोट्टे बेजार व्हायलेत आमचे खाजगी नोकऱ्यातले, खाजगी क्षेत्रातले, बिना आरक्षण घेतलेले, ज्यांना 40-40 लाखाचं पॅकेज आहे ना, ते 4-4 लाख 5-5 लाख रुपये भरायलेत वर्षाला, की ज्यांना सरकारकडून कुठलीही सवलत नाही. तो पैसा आहे हा, तो पैसा आहे हा. लाखो लेकरं कंपन्यामध्ये रात्र रात्र जागायलेत. अनुभवाचे बोल आहेत माझे, हे खोटं नाही. आणि मग कसले आले उपकार? मी असं केलं, मी येऊ केलं, मी तेव केलं. या कर्तव्य ते सेवा देण्याचं, लोकसेवक आहेत तुम्ही. हं, प्रत्येकाचं कर्तव्य आहे. आणि ते ज्ञानेश्वरानं किंवा भगवान श्रीकृष्णानं गीतेमध्ये सांगितलेलं आहे, स्वधर्मे निधनम श्रेय परधर्मो भयावहा. याचा अर्थच तो आहे, प्रत्येकानं आपल्या कर्तव्यानं वागावं, तो लोकावर उपकार नाही. मग तो ते कर्तव्य आपल्या वाट्याला कोणतंही आलेलं असो, ते अगदी आनंदानं समाधानानं पार पाडावं. त्याचा लोकावर उपकार नाही. माझी ड्युटी आहे ती, मी करायलाच पाहिजे, ते मी करायलाच पाहिजे, असा भाव मनामध्ये असावा, म्हणजे त्याचं प्रदर्शन करण्याची वेळ येणार नाही. आणि म्हणून जाता जाता म्हणतो मी, कोणत्याही क्षेत्रातील कर्तव्याचा असा निष्कारण बाजार होऊ नये आणि नसलेल्या उपकाराच्या ओझ्याने कुठे जनता बेजार होऊ नये. तुमचं ते बघू बघू कमेंट वाचा रीलच्या खाली काय काय कमेंट केल्यात लोकांनी ते.
आणि डोळे उघडा, डोळे बघा नीट, वाचा कमेंट त्या, की ते रुचलंय का कोणाला आपण जे केलंय ते. म्हणून हा विषय मी आज घेतला. आवडलं तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. नाही आवडलं तर तशी कमेंट करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपल्यासमोर येईल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.